मित्रांनो, अलीकडच्या काळात बेरोजगारीचे प्रमाण दिवसेंदिवस वाढत असल्यामुळे गुन्हेगारीचे प्रमाणही वाढत आहे. काही दिवसापूर्वी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी 1.5 लाख नोकऱ्या उपलब्ध करण्याची घोषणा केली असली तरी वास्तव याच्या उलट असल्याचे आकडेवारी सांगते. राज्यात वर्षभरात 24 लाखांहून अधिक बेरोजगारांनी नोकरीसाठी नोंदणी केली आहे. मात्र भरतीचा वेग अत्यंत मंद आहे. बेरोजगारीचा आलेख सतत वाढत आहे. रोजगार निर्मितीसाठी राज्य आणि केंद्र सरकारने ठोस धोरणात्मक निर्णय घेणे आवश्यक आहे. अन्यथा बेरोजगार तरुणांमध्ये असंतोष वाढण्याची शक्यता आहे. पाहूयात याविषयी सविस्तर माहिती. नमस्कार, मी सुरेश, Inside Story च्या आजच्या या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, अनेकदा राजकीय व्यक्तीकडून नोकऱ्या उपलब्ध करण्याच्या विषयी आश्वासने ऐकायला पाहायला मिळतात, पण होत मात्र काहीच नाही. गेल्या वर्षभरात 24 लाखांहून अधिक बेरोजगार तरुणांनी नोकरीसाठी नोंदणी केल्याची नोंद आहे. त्यात राज्यात दरवर्षी सेवानिवृत्तीमुळे 3% पदे रिक्त होतात, तर गेल्या 8 ते 10 वर्षात नोकरी भरतीचे प्रमाण हे नाहीच्या बरोबर आहे. त्यामुळे नोकर भरतीचे आमिष दाखवायला म्हणजे आपल्याला आपले हित साधता येईल हे राजकीय लोकांना चांगले माहित आहे. प्रत्यक्षात नोकरीची वाट पाहण्याशिवाय पर्याय नाही. त्यामुळे राज्यात बेरोजगारीचा डोंगर दिवसेंदिवस मोठा होत आहे. गेल्या वर्षभरात 24,51,000 इच्छुकांनी रोजगार पोर्टलवर नोकरी मिळावी यासाठी नोंदणी केली आहे. राज्यात सरकार कोणाचेही असो, बेरोजगारी मोडीत काढण्यासाठी रोजगार धोरण निश्चित करणं गरजेचं आहे. मात्र सत्तेत कुठलेही सरकार असो, रोजगार निर्मितीसाठी धोरण निश्चितीकडे कानाडोळा असतो. निवडणुका जवळ आल्या की घोषणांचा पाऊस पाडायचा. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना, लाडका भाऊ योजना, बेरोजगारांना महिना 10,000 रुपये, वर्षाला 3 सिलेंडर मोफत अशा विविध योजनांमुळे घरबसल्या पैसे मिळणार, यामुळे नोकरी करायची अशी भावना तरुण तरुणांमध्ये निर्माण होणे स्वाभाविकच आहे. रोजगार निर्मितीसाठी केंद्र सरकार असो वा राज्य सरकार धोरणात्मक निर्णय घेणं अपेक्षित आहे. तर आणि तरच बेरोजगारीवर मात करणे शक्य होईल. रोजगार निर्मिती करण्यात कमी पडणारे धोरण आणि सरकारचे निर्णय यामुळे बेरोजगारी दिवसेंदिवस वाढत आहे. कृषी, सेवा, उद्योग आणि पायाभूत सोयी या दोनच क्षेत्रात मोठ्या प्रमाणावर रोजगार निर्मिती होते. मात्र गेल्या काही वर्षात या विभागात नोकरी भरतीबाबत नकारात्मक स्थिती दिसत आहे. कृषी क्षेत्रात ही स्थिती असून उत्पादन वाढत असले तरी रोजगार निर्मिती घसरत आहे. सद्यस्थितीत राज्य शासनातील विविध संवर्गात 2.5 लाखांहून अधिक पदे रिक्त आहेत. एकूण मंजूर पदांच्या तब्बल 35% पदे रिक्त आहेत. ही रिक्त पदे कंत्राटी पद्धतीने न भरता लोकसेवा आयोग, जिल्हा निवडणूक मंडळे आदी पद्धतीने भरल्यास राज्यातील बेरोजगार तरुणांना शासकीय सेवेची संधी मिळेल. त्यामुळे बेरोजगारांना रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी राज्य सरकारने ठोस निर्णय घेणे अपेक्षित आहे. केंद्र सरकारच्या निर्देशानुसार फॉक्सकॉन हा प्रकल्प गुजरातला गेला, त्यामुळे राज्यात बेरोजगारी समस्या वाढली आहे. तर राज्यात नुकताच सेमीकंडक्टरचा प्रकल्प राज्य सरकारने गुजरातला जाऊ दिला.
वस्तू उत्पादन व रोजगार निर्मिती करणारे हे कारखाने महत्वाचे आहेत. त्यामुळे राज्यातील बेरोजगारीवर मात करण्यासाठी राज्य सरकारने पुरेसे वेतन देणारा कायमस्वरूपी रोजगार आणणे काळाची गरज आहे. अन्यथा राज्यात बेरोजगारी वाढत जाईल आणि बेरोजगार तरुणांचा उद्रेक होईल आणि त्याला राज्य सरकार जबाबदार असेल यात दुमत नाही. दावोसमध्ये नुकतीच वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमची परिषद पार पडली. या परिषदेत राज्यात 15.70 लाख कोटींची गुंतवणूक आणि 15.95 लाख रोजगार संधी उपलब्ध होतील असा विश्वास मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केला आहे. राज्यात कोट्यावधी रुपयांची गुंतवणूक आणि लाखो रोजगार निर्मिती होणार असेल तर सोन्याहून पिवळे. मात्र प्रत्यक्षात रोजगार निर्मिती होईल की फक्त बाता आहेत हे पुढील काही महिन्यात स्पष्ट होईलच. मात्र राज्यातील बेरोजगारी कमी करण्यासाठी राज्य सरकारने ठोस व योग्य निर्णय घेणे अपेक्षित आहे. अन्यथा बेरोजगारी बरोबरच गुन्हेगारी व व्यसनाधीनता वाढत जाऊन नैराश्यातून बेरोजगार व्यक्तीचा उद्रेक होईल. यावर तुमचे काय मत आहे हे आम्हाला नक्की कमेंट करून कळवा आणि पाहत राहा Inside Story. नमस्कार.